नमस्कार सर्वांना, जय शिवराय. तर आता आपण चाललो आहोत मंदिरात आणि कुठल्या मंदिरात चाललो आहोत तर ते मी तुम्हाला गेल्यावर दाखवणार आहे. आमचं ते एक खूप जुनं मंदिर आहे, म्हणजे आधी ते खूप असं छोटंसं होतं, आता त्यांनी पूर्ण रिपेअर केलेलं आहे, छान मोठं बांधलेलं आहे. इथे आनंदनगरला आहे आमच्या सिंहगड रोडवर. तर आम्ही जात असतो तिकडे शनिवारी वगैरे, जसं वेळ मिळेल तसं आम्ही जात असतो. तर आज आम्ही चालली आहे मंदिरात, तर चला तुम्हाला मंदिर दाखवते. आता एव्हाना मी म्हटलं चाललोच आहे तर ब्लॉग पण चालू करूया आणि तुम्हाला दाखवू. तसंही आपल्या सर्व सबस्क्रायबर, आपली यूट्यूब फॅमिली यांची अशी डिमांड आहे की तुम्ही जिथे जाल तिथलं जरा दाखवत जा, म्हणजे पुण्यातलं आम्हाला फी पुण्यातली ठिकाणं दाखवत जा. त्यामुळे मग आता मी हा व्लॉग करतेय, म्हणजे हे व्लॉग असेच करत राहणार आहे जिथे जाणार तिथे. तर चला, हे बघा आर्यन दादाची मस्ती दाखवते तुम्हाला. लहान मुलांसारखा खेळतो. झालं का आर्यन खेळून?
झालं झालं, चला जाऊ,
जायचं का मंदिरात? जायचं?
चल ना जाऊ. लय गरम व्हायला लागलो, कसलं येत आता मी
चला चला. माऊ, ए माऊ, येते का मंदिरात? हा हा चल.
तुला
असं मला वाटते बसशील का पण तू तिकडे?
जरी आली तरी बसली पाहिजे ती.
तिकडे ये,
इकडे लवकर ये, लवकर ये, चल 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 लवकर ये.
लवकर ये, पटकन पळत ये. तू बसशील का मंदिरात? आमच्या सोबत बसशील का? ये तिकडे खेळण्यात, ये इकडे ये ना माझ्याकडे. अगं बाबू, माझ्या पिल्लू, हाय कर सगळ्यांना, हाय.
हाय कर, हाय.
तर चला आपण आता मंदिरात जाऊ. हा चल, बाय कर, बाय कर, बाय.
चला जाऊ, चला बाय कर, बाय कर, बाय.
चला म्हणा आमच्या सोबत चला.
<laughs> चला बोलती ती, चला.
चला. आम्ही आता चाललो आहोत मंदिरात आणि किती रोडला गर्दी आहे तुम्हाला दाखवते. आज खूप प्रचंड गर्दी आहे. कशामुळे गर्दी आहे एवढी काय कळत नाहीये. तर आता आपण आलो आहोत मंदिरात आणि हे मंदिर आहे हनुमानाचं, म्हणजेच बजरंगबलीचं, शनिदेवाचं.
थांबा मंदिर दाखवतो थांबा.
हा तर आपण मंदिर दाखवूया. पण हे बघा मंदिरात इथे बसायला ना इतकं छान केलेलं आहे ना, बघा इतकं छान बसायला केलेलं आहे ना इथे. जर तुम्ही इथे ह्याला आलात, दुपारी आलात तर तुम्हाला कळेल की इथे किती थंड वाटतं. असू शकता इथे मुलांना खेळायला केलेलं आहे. हे बघा, तर आता हे मंदिर आहे, खूप छान आहे, खूप जुनं मंदिर आहे आणि आम्ही इथे येत असतो. आता चला, गरमी व्हायला लागली ना खूप.
लय गरमी व्हायला लागली, लय गरम व्हायला लागली,
आता तर संध्याकाळचे सहा वाजलेत, साडेसहा, तरी खूप गरम होतंय आणि जरा पण गारवा नाहीये.
तरी पण गरम होतंय खूप.
चला मग आता मला पूजापाठ करायची आहे. मी हा व्लॉग आता इथेच एंड करते. भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. हा व्लॉग पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. बाय Bye bye.
चला बाय.